आज तेवीस सप्टेंबर, आजूचा बड्डे. आजू बघा कसा तयार झालाय शाळेत जाण्यासाठी. मला शाळेत जायचं, माझ्या मित्रांना चॉकलेट न्यायचे. तर अशा प्रकारे त्याने चॉकलेट घेतली आणि शाळेत पोचला. शाळेत पोचल्यानंतर
चल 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 पुढं चल, तुझा व्हिडिओ काढतो मस्त.
हे बघा, सगळ्या मित्रांना आता तो चॉकलेट देतो.
चल
ते हा त्याचा वर्ग आहे बघा, हे शिक्षक आहेत त्याचे.
सर, आजूचा बड्डे आहे, आजूला चॉकलेट वाटत ना. चल आजूचा
आता सगळ्यांना चॉकलेट देतो तो,
आजूला हॅपी बर्थडे करा सगळ्यांनी. आजूचा बर्थडे आज.
सगळ्या मित्रांना चॉकलेट देतो.
आजूचा बड्डे आज सगळ्यांसाठी कॅडबरी आणली आजूने. आधी सरांना दे.
त्याला काढून द्या, काढून दे, काढून
हा हा
सरांना दिलं.
अरे हा
आणि हे बघा दुसरी मुलं कशी बघतायत.
तुझ्या हाताने दे.
दे आजू तुझ्या हाताने,
देतोय आता दुसऱ्यांना पण.
Thank you म्हण ना त्याचा बर्थडे. हॅपी बर्थडे म्हण. हा दे त्याला, त्याला दे त्याला.
हे बघा
सगळ्याला दे आजू.
अशी मुलं आहेत बघा, त्याचे मित्र अशी आहेत शाळेतले.
त्याचा बड्डे, त्याला हॅपी बर्थडे कर. मला कुठं बोलतो?
भारी वाटतं ना त्यांच्याकडे बघून. त्याच्यासारखेच आहेत बिचारे सगळे.
बाकऱ्याला खाऊ घाल.
बघा त्याला देतोय.
हा इथे एक राहिला, याला एक दे. दे इकडं इकडे इकडे दे.
कोपऱ्यातला इकडचा विसरूनच गेला रे.
तुला दिलं का?
आता त्याला सरांनी
हा धर
कुठं आहे तुझं?
दिलं, आता त्याला राहिलं म्हणून त्याला दिलं.
तुझे, जा तिकडे दे, तिकडे मागच्या मुलांना दे जा.
त्या परत खा ते काम करा.
आता ते पलीकडच्या रूममध्ये पण आहेत काही मुलं,
खिशात ठेव.
हा दे इथं त्याला दे, त्या दोघांना दे.
मोठ्या गटातली असतील ती कदाचित,
दमाने दमाने.
गिरव
त्यांना पण देतोय.
या मित्राला दे, याला मशीन मारला डोळा दे याला.
गिरव गिरव दे.
Thank you म्हणायचं, काय म्हणायचं?
हॅपी बर्थडे करतोय तो त्याचा मित्र, असा बघतोय बघा.
हा चला आता आज बघतो हॅपी बर्थडे करतोय त्याच्याकडे.
तिकडं मुलीकडे आता
Thank you. हा
हॅपी बर्थडे उलट्या हाताने.
मुलींच्या फशी आता.
हम्म.
<laughs> अजून दे म्हटला तो चॉकलेट ते दुसरा मित्र.
चल चला आता मुलींकडे चला.
आता निघला दुसऱ्या वर्गात गेला.
हम्म दे इकडे आता मुलींना दे.
मुलीं मुलीं मुलींच्या वर्गामध्ये इथं मुली आहेत, हे त्याच्यासारख्याच आहेत सगळ्या.
हा
हे बघा, हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे म्हणतायत त्याला.
सगळ्यांना दे. हाय.
मुलींचा वर्ग आहे, सगळ्या मुलीच आहेत आणि त्यांना शिकवायला पण मॅडमच आहेत.
हा इथेच आहे स्वामी पर्श आहे ना त्याच्याजवळ.
मुलांना सर आहेत आणि
हा
मुलींना मॅडम आहेत.
अरे हॅपी बर्थडे बोला त्याला.
इथं बड्डे करते ती बघा.
नाही, आता संध्याकाळी, पण आता म्हणलं शाळेत.
ती कोपऱ्यातली आहे की हा कोपऱ्यातली तिला दिलं आता.
हा, मॅडमला दे की.
आता मॅडम बोलतायत त्याच्याशी काहीतरी. मॅडमला दिलंच नाही रे. हा दिलं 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 का मॅडमला आजू? हां आता आता इकडं आहेत का काही मुलं?
हा, इकडं आहेत का मुलं? हा, बड्डे अजयचा.
इकडं मुलं नाहीत
इथं कोण आहे का? जा जा, दे दे सगळ्यांना दे जा.
कदाचित. हा मॅडम आणि ते ऑफिसमध्ये
मॅडमला पण दे.
दे, मी देते, काढून द्यावं लागेल त्यांना.
मॅडम आहेत.
हा का?
सिव्हिअर पोरे.
हा का? ओके, दे मॅडमकडे दे सगळे.
आतमध्ये कॅमेरा व्हिडिओ नको काढू म्हणला मॅडम, म्हणून त्याला
आता एवढेच आहेत ना सगळे? हा, हे आजू एक तुला घे आणि बाकीचे दे मॅडमला सगळी पिशवी देऊन टाक.
सगळ्या मुलांची चॉकलेट त्यांनी देऊन टाकली मॅडमकडे.
तुला दोन दे, माझ्याकडनं तुला दोन.
हा घे. हा
कॅमेरा नको म्हणले ना मॅडम आतमध्ये,
हा, जा आता बस, मी जातो घरी.
त्यामुळे. झालं शाळेतले की आला घरी. हे बघा, घरी आल्यानंतर आम्ही त्याचं औक्षण करायला सुरुवात केली.
बोला की काहीतरी मग. बोलायचं. नाही, त्यांना म्हटलं काहीतरी बोला ना. नंतर बोल.
दिवसभर शाळेत होता.
हा का? मग तुमच्या एकट्यांचाच आवाज येणार, बाकी कोणाचा येणार नाही ना मग.
मी ओवाळलं त्याला, मी ओवाळते.
आता सगळ्यांच, हा मग आता सगळ्यांचाच आवाज येणार ना.
हा, त्याच्याबरोबर हा आहे चिऊ. याचा चिऊचा पण बड्डे होता त्याच्या दिवस तेवीस सप्टेंबरलाच असतो त्याचा पण बड्डे चिऊचा.
तिकडे बस हो, तिकडे तिकडे सगळे हो तिकडे. अय स्पायडर,
मला नव्हतं माहीत, विशाल बोलला चिऊचा
स्पायडर बस तिकडे, हो तिकडे.
तेव्हा अजयला बोलवते.
पण बड्डे.
मी नऊ वाजता येणार होती.
त्याला पण बसवलं त्याच्या सोबतीला केक कट करायला.
का?
नवीन नवीन ड्रेस घालून बसले मस्त.
केकच खाऊ घाल ना.
हा, केक तर चारणार आहे ना. घे. जा घ्या. घे ना, जा.
आता ही संस्कृती आमच्या पाचव्या मजल्यावर राहते.
थांब तिथं उभी राहतो.
संस्कृती मग इथली छोटी छोटी मित्र आली होती त्याच्या, आणि आम्ही सोसायट्या सोसायटीमधल्या बायका. केक आणला छोटासा, मुलांना खायला आणलं थोडं झालं
तांदूळ चिपकत नाही म्हणून जोरात खेचा.
पाठी झोपतील ना.
बस. छोटासा आपला साधा सिंपल बड्डे.
हो हो. तू बसतो का इथे? इथे बसतो का? मी हे करते. बसतो का इथे? इथे
नाही, दोघं करा ना, त्याला काय.
इथं बस. या.
आजूजवळ बसव ना, बसवा तिथं मग बसल.
इथे बस.
आजूजवळ बसव.
आजीजवळ काय बस इथं बस. आजीजवळ बसतो. थांब, आपण
ए नंतर माचीस आहे बघा तिथे, नंतर लावू बड्डेच्या.
राजवीरला बसवलं त्यांनी,
हे घे तुला चावी.
त्या ओवाळत आहे.
हे घे चावी, असं वाजत बस.
बघा तो कसा रडतोय
हे घे.
माकड.
मम्मी मम्मी राहिली घरी, त्याच मम्मीला आवाज येतो.
हां, मला पण कुंकू लाव म्हणतोय वाटतं राजवीर.
उदंड आयुष्य मिळू द्या दोघांना. एका जागेवर नाही, असं गोल फिरवून त्यांची तोंड जवळून असं घे की विशाल.
हम्म, घेतलाय, एक नंबर घेतलाय.
तोपर्यंत इकडं प्लेटा सापडत नव्हत्या, कागदी प्लेटा होत्या त्या आता वेळेवर सापडत
तू नंतर बघ, आता नको.
फोटो बी कुणाला तरी काढायला
नव्हत्या. मग मी पेपर कट करत बसली मुलांना द्यायला खायला.
फोटोला फोनच नाही आहे
तुमचा पण.
माझा.
हे बघा त्याचे मित्र.
हा मम्मा लावलं.
हमारा फोन बहुत व्ही आय पी फोन आहे.
प्लेट असून कुठं टाकले तिकडे प्लेटा? अरे
ते बघा तिकडं कागद फाडणं चाललेत. ते बघा, ते बघा कसे कागद फाडणं चाललेत.
ए धरे ए धरे बाबा. अरे नुसतं बोल.
अरे ओवळ, काय नाही होत.
त्याला काय घेणं देणं नाही, माझा
अरे नुसतं
अरे काय नसतं होत.
बड्डे मोठा करा छोटा
बोलायचंय.
मी मी ओवाळलं असतं पण मी व्हिडिओ काढतोय ना भाई.
करा कसा बी करा, त्याला मजा वाटते फक्त.
लोक काय नसतं होत.
माझा बड्डे माझा बड्डे.
हा एक नंबर. आणि कुंकू लावायचं.
थांब खाय.
आणि कुंकू लाव रे स्पायडर.
आली साक्षी.
पोरांनी पण ओवाळलं त्याला.
बस बस राहू दे. ओवाळ फक्त. काय नाही.
तेवढ्यात आली साक्षी.
हा हा हा
बस झालं उतर.
ही आमची
तू इथं बसायचं
हा हा
खाली दुसऱ्या मजल्यावर राहते
साक्षी ओवळ आता तू.
साक्षी काकू ओवाळतील.
केक खायला.
साक्षी, ती आली मग
बसलं बाई.
तिने पण ओवाळलं.
तुझा पण आहे ना?
आजू thank you मन.
बोलला का मला सकाळी बर्थडे केक
ते बघा ती कशी बघतीये एकदम मम्मीला चिपकून.
ती शेंबडी कशी बघते ती.
ए चिपकू खाली उतर की.
तिचं लक्ष केक झालं झालं सगळं.
अजून कोण आहे?
खायचं की तो तर.
तुम्ही काय एवढे गडबडीत गडबडीत?
तू पण ये की ओवाळायला विशाल.
तर झालं ओवाळून.
मी धरते मोबाईल.
आता म्हणलं केक कट करायला घ्या, चाकू हातात दोघं जण बी.
अरे मी चॉकलेट नाही दिसणार. हा ठीक आहे, चांगला दिसतोय का सांगा नंतर.
दोघांचा बड्डे ना, चिऊचा पण आजूचा पण, दोघं मिळून कट करा म्हणलं.
थोड्या वेळाने. आमचं पण नाही झालं. ए मी भाकरीचं पीठ भिजून आले.
नऊ वाजता घेऊ ना.
यायचं वाटतं जायचं. नऊ साडे नऊ ला घेऊ.
मला विशाल त्याचं राहाय राहिलं होतं वाटतं हो व्हायचं.
जेवलं तर झाले पाहिजे. आमच्या इथे जेवलं नाही काय नाही.
विशाल आहे
सकाळी किती वाजता?
लवकर लवकर आता जरा उचल लगेच येणार आहे.
या तर बाहेर बाहेर चाललंय. इथंच खाली ना जवळ.
उद्या नाही
ते येतील की.
केक कापा.
त्याचं झालं.
ए birthday to you.
आता चला म्हणलं.
Happy birthday
Happy birthday to you.
happy birthday dear Aju.
Happy birthday.
त्याचं नाव काय? Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday happy birthday.
Happy birthday,
चिऊचं नाव बी घ्या रे.
happy birthday.
Happy birthday Chiu.
Happy birthday Aju दादा.
करू बंद.
चालतंय त्यांचा बर चालू कर की.
बर्थडे अगं मोठी झालीस की आता उंडगे उंडगे
मधी मधी बंद करून फोटो बी घ्यायचे काही.
नाही, फोटो एक पण नाही काढलेला, सगळा व्हिडिओच.
मोठी झालीस ना आता तू.
नंतर व्हिडिओमधनं फोटो घे.
बाई रडायची, थांब केक खाऊ दे जाऊ दे.
घे.
बाबा तिला सवय नाही.
हा, व्हिडिओच आहे. चल चल चल, नंतर त्यातनं फोटो घे.
खाली यांच्याकडे
आमच्याकडे खेळते.
पहिल्या मजल्याच होती परवा ती.
परवा परवा एक तास खेळत होती आणि यांच्याबरोबर.
हम्म.
चारा ना.
दुसऱ्या मजल्यावर आणि चौथ्या मजल्यावर नसते ती.
चारा, तुम्हालाच खायला आहे केक, तुम्हीच खाणार आहे.
पाचवा, तिसरा आणि पहिला असतो.
अरे तुझा केक भाभींकडे पण असते.
लात घालू का?
हा घ्या आता वर असं चारा.
चारा चारा.
हे लागल ना ताई असं ते.
अगं ते आपोआप येते बाहेर ते आला काय
मी यांच्या घरात आली ना की मला ते तनुजाची आठवण येते.
हम्म, हम्म.
यांच्या घरात पडली होती ना,
अरे नाही काढत.
तिकडं शिवला पण.
अगं हो ना.
तिचा दात वरती गेला होता ना, रक्त झाला होता ना इथं पडली तेव्हा.
हा, चार चार. हा, ठीक आहे, ठीक आहे.
जा.
याला घाबरला.
व्हा बाजूला. हा, ठीक आहे, ठीक आहे, चला.
आम्हाला जायचं.
हा ठीक आहे म्हणलं नाही.
हा ठीक आहे ना, चालते, काही
हे
हा, ठीक आहे.
विषय नाही.
केक केक टाक विशाल याच्यावर.
तुम्ही केक हा.
ताई पण चाललेत का?
हा ना.
आयुष्य.
त्याचा पण वाढदिवस आहे.
हो आज विशाल दोघांचा आहे त्यांच्या.
हा. आम्ही पण मगाशी
त्याचं पण ऑप्शन केलं आम्ही.
आम्ही हो मगाशी तेव्हा ह्याला म्हणलं ह्याला मला बोला म्हणलं अरे केला तुझा बर्थडे म्हणतो कधी केलाय म्हणलं मगाशीच केलाय.
सगळे. तीन येते, एक मोठा याच्यात असला आणि ती बारकल दोन.
हा.
इकडं बघ जरा.
हे तिसरे आहे, पण हे तिसरे शांत बसलेले असते मम्मीच्या पदर.
थोडस चिटकून न्यायचं, तात्पुरतं आपलं तुला.
फक्त असं टाकते, लय कपाळाला लावलं या.
हॅपी बर्थडे. अरे कसला केक कापताय. Happy birthday dear Shivu Aaju, happy birthday to you, happy birthday to you.